नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे शनिवार आणि आता तुम्ही बघत असाल वेळ झाला आहे, 1 वाजला आहे, 1 वाजून काही मिनिट. तर आज आमच्या अंगणवाडीमध्ये खेळणे येणार आहे. खेळण्याचं साहित्य जे मुलांना पूर्वशालेय शिक्षणासाठी लागते ते साहित्य येणार आहे असं कळलं, म्हणून आज शनिवार असून पण 1 वाजून आता 10 मिनिट झालेले आहे, तरी पण मी अंगणवाडीतच आहे वाट बघत त्या लोकांची. ते सांगत आहेत की 10 वाजतापासून सांगत आहे मला, आता येतो 5 मिनिटात, 5 मिनिटात, अजून पण गाडी काही आलेली नाही. तर मला हे सांगायचं होतं व्हिडिओमधून की अंगणवाडीत एवढे सारे खेळणे असताना शासन का खेळणेच पाठवते नेहमी नेहमी मोठे मोठे साहित्य. बघा, अंगणवाडीत ठेवायला जागा नाही आहे. ज्या अंगणवाडीत खेळणे किंवा जे साहित्य पाहिजे असेल ते सेविकांना विचारायला पाहिजे शासनाने. एवढे सारं साहित्य पाठवून दिलं, जे पाहिजे ते नाही देत. मुलांना ड्रेस पाहिजे, गणवेश जो अंगणवाडीचा पाहिजे तो, त्यांना काही लिखाणाचं साहित्य पाठवायला पाहिजे, काही जे आवश्यक वस्तू आहे तेच द्यायला पाहिजे. आता तुम्ही बघत असाल माझ्या मागे हे साहित्य एवढं सारं की बाहुलीघर पण माझं पॅक झालेलं आहे, मुलांना खेळायला जागा नाही. बघा इकडे बाहुलीघर आहे याच्या मागे, तर हे बाहुलीघर बंद करावं लागलं हे सामान ठेवायसाठी, एवढं सारं साहित्य अंगणवाडीत आहे हे बघा. तर आता एवढं साहित्य असताना पुन्हा एक बॉक्स, मोठा बॉक्स साहित्याचा येणार असं समजतंय. हे बघा इकडे THR. मला वाटते की जे साहित्य आवश्यक नाही ते शासनाने पाठवायला नकोच, त्याऐवजी साहित्य ठेवायसाठी अंगणवाडीला एक रूम बांधून द्यायला पाहिजे, स्टोर रूम बांधून द्यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून हे सर्व साहित्य त्या. तर मला हे सांगायचं होतं की ज्या सेविकेला अंगणवाडीसाठी जे साहित्य आवश्यक आहे तेच शासनाने यादीद्वारे मागावं आणि तेच पाठवावं. कारण साहित्य जर ठेवायला जागा नसली तर मुलांना रोजचं शिकवायचं कुठे, कारण एवढा पूर्ण क्लास मुलांना शिकवायसाठी आवश्यक असतो, कारण प्रत्येक ॲक्टिव्हिटीची वेगवेगळी जागा बदलावी लागते. तर ह्या साहित्यामुळे रोजच्या ज्या ॲक्टिव्हिटी घ्याव्या लागतात मुलांसोबत पूर्वशालेय शिक्षणाच्या, त्या पण घ्यायला अडचण जाते. त्यामुळे हे सर्व साहित्य ठेवण्यासाठी शासनाने प्रत्येक ज्या अंगणवाडीत 2 रूम आहे, एक किचन, हे इकडे किचन आहे, किचनमध्ये पण खूप पसारा भरून ठेवलेला आहे. तुम्हाला दिसत असेल की अंधार आहे, माहीत नाही, खूप सारे साहित्य व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे आम्ही, जागा नसल्यामुळे, जागेच्या अभावामुळे एवढं सारं साहित्य हे बघा हे दोन सोलर आहे, ते पण बंद पडलेले आहे, पण ते शासनाने अजूनही दुरुस्त करून दिलेले नाही. पूर्ण प्लेट तुटलेलं आहे. तर हे साहित्य ठेवण्यासाठी शासनाने स्टोर रूम देणे आवश्यक आहे. ज्या अंगणवाडीला दोनच रूम आहे, एक क्लासरूम आणि किचन, त्या अंगणवाडीला शासनाने स्टोर रूम बांधून देण्यात यावे. 10 बाय 10ची एक खोली आवश्यक आहे अंगणवाडीला एवढं सारं साहित्य ठेवण्यासाठी. त्याच्याशिवाय मुलांना आपण योग्यरित्या पूर्वशालेय शिक्षण देऊ शकत नाही. तर शासनाने याची दखल घ्यावी. जे अनावश्यक साहित्य आहे ते पाठवू नये. आणि माझी सर्व ज्या ज्या अंगणवाडीला दोनच रूम आहे त्या सर्व सेविकांकडून शासनाला विनंती राहील की अंगणवाडीला स्टोर रूम बांधून देण्यात यावे. इतर साहित्याचा पसारा अंगणवाडीत करू नये, जेणेकरून मुलं पण चांगल्या पद्धतीने शिकतील आणि आम्हाला पण असं अडगळीचं सामान वाटणार नाही. असं वाटते की स्टेशनरीचं दुकान आहे का काय अंगणवाडी. तर तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये टाका.
तर फायनली मैत्रिणींनो, 2 वाजता हे 4 बॉक्स, मोठे मोठे 2 आणि मीडियम 2 असे 4 बॉक्स खेळण्याने भरून आलेले आहे. त्यामध्ये काही चेअर वगैरे आहेत असं सांगतात. तर आता हे सर्व साहित्य मी मोजून घेणार आहे, काय काय आहे ते लिस्टनुसार. कोणत्याही अंगणवाडीत साहित्य आलं तर ते लिस्टनुसार चेक करून तुम्ही घ्या, कारण त्या लिस्टवर लिहिलेलं असतं की हे साहित्य मला लिस्ट वाईज बरोबर आहे आणि सुव्यवस्थित आहे, हे मला प्राप्त झालेले आहे. त्याखाली आपली सही शिक्का द्यावा लागतो. मागच्या वेळेस असंच झालं की माझ्या अंगणवाडीत एक काही साहित्य आलेलं होतं, ते मी चेक न करता घेतलं, तर त्यामध्ये काही साहित्य कमी होतं. तर पूर्ण साहित्य चेक केल्याशिवाय सहीच द्यायची नाही. THR पण तसाच, पूर्ण चेक केल्याशिवाय सही द्यायची नाही, त्याखाली तारीख टाकायची. तर असं पूर्ण साहित्य मी आणि माझी मदतनीस आम्ही दोघी पण आता चेक करतोय. तर हे एवढे 4-4 बॉक्स आणखी भर झालेले आहेत. खरोखर तुम्हाला वाटते की नाही स्टेशनरीचं दुकान किंवा गोडाऊन वाटते की नाही अंगणवाडी? तुमची पण अंगणवाडी अशीच आहे का? तुमच्या अंगणवाडीत पण एवढं सारं साहित्य आहे का? हे कमेंटमध्ये टाका. पूर्वशालेय शिक्षण घेताना तुम्हाला अशा अडचणीमुळे काय त्रास होतो हे पण कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर ताईंनो, व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हा होता की आपल्या काही ज्या समस्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचायला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर आता तुम्हाला नंबर नसेल माझा तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक व्हिडिओ व्हॉट्सअप लिंक देते. त्या व्हॉट्सअप लिंकला जाऊन शासनाचे GR असं व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपचं नाव आहे, त्या ग्रुपला जॉईन व्हा. त्या ग्रुपला जॉईन झाल्यानंतर व्हॉट्सअपवर तुम्ही तुमच्या समस्या माझ्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या समस्या पण व्हिडिओद्वारे मी टाकण्याचा प्रयत्न करेन. तर मैत्रिणींनो, आता मी सर्व साहित्य चेक करून नंतर त्यांना सही वगैरे देते. तर चला भेटूया पुन्हा नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशाच आनंदी राहा आणि शिकत राहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद ताईंनो.